विधानसभेला जी उमेदवारा निवडून गेल्या त्याच्यामध्ये अख्ख्या देशामध्ये जो गोंधळ झाला त्या अख्ख्या देशामध्ये बोगस मतदानाचा विषय अतिशय चर्चेत झाला आणि त्या धर्तीवर रहिमतपूरमध्ये सुद्धा अतिशय म्हणजे किमान पाचशे ते साडेपाचशे मतदान वाठार असल अतीत असलसवळी असल मांडवा असल या भागातून त्या ठिकाणी बोगस नोंदी करून आधार कार्डामध्ये फेरबदल करून त्या नोंदी ती नावावर हिमतपूरच्या यादीमध्ये काय आलेली आहे त्यांना माझं एक जाहीर आव्हान आहे की कालच आमचे आयुद्धे असतील कोरे असतील त्यांनी कराड तहसीलदारांच्याकडं त्याविषयी तक्रार केलेली आहे आणि त्याविषयी जी बोगस मतदान आहे त्या सगळ्यांची मिटिंग काल संबंधित समोरच्या मंडळींनी वॉटरमध्ये घेऊन त्यांना मतदानाचं आवाहन केलेलं आहे तर आमचं एक त्यांना विनंती आहे की ज्या त्या गावातल्या मतदारांना एक माझं जाहीर आव्हान आहे आम्ही रितसर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई तर करणारच आहे पण त्यांना तीन महिने जामीन मिळणार नाही असा आम्ही बंदोबस्त केलेला आहे आणि जर चुकून ते मतदानाला आले तर ते कशा पद्धतीने परत जातील हे तुम्हाला मी सांगतो निश्चित चालत जाणार नाही तेवढं नक्की किती मतदान टोटल बोगस साडेपाचशेच्या आसपास बोगस मतदान आहे कोणत्या सगळ्याच प्रभागामध्ये कुठं दहा आहे कुठं पाच आहे कुठं पंधरा आहे कुठं वीस आहे असं आहे मध्ये जास्त आणि तुम्हाला सांगतो त्या त्या मतदारांनी विधानसभेला रहमतपूर मध्ये मतदान केलंय आणि त्याच मतदार माणसानी मध्ये मतदान केलंय माहितीच्या अधिकारामध्ये आम्ही सगळं वकील देऊन ते काढलेलं आहे आम्ही सर्व त्यांच्या नावा गुन्हा नोंद करणार आहे की भारतीय हा म्हणजे भारतीय घटनेशी राजद्रोह आहे म्हणजे हा गुन्हा नाही चोरीतानाय नाही किंवा ना राजद्रोहाचा गुन्हा आहे मतदान हा पवित्र हक्क आहे आणि तो गुन्हा करणं हे त्यांना किती महागाव पडतंय हे त्या ठिकाणी त्यांना कळलं आधार कार्डामध्ये पाठीमागचा जो पत्ता असतो तो बदललाय बदलला आहे पुढचं नाव ओरिजिनल ठेवलं आणि पाठीमागचा पत्ता ते सगळे पुरावे आम्ही काढले आणि त्या पुराव्याच्या आधारे आम्ही त्यांच्यावर अशी कारवाई करणार आहे की कि त्यांना किमान तीन महिने जामीन भेटणार नाही याच ते संबंधित नाही निवडणूक निर्णय अधिकारी आम्ही सगळं दिलं होत परंतु त्यांनी काय करायचं केलंय परंतु मी आज सांगतो निकाल काही उद्या निकाल आम्ही शंभर टक्के आमचा त्या ठिकाणी विजय आहे परंतु विजय झाला तरी आम्ही ज्या ज्या अधिकाऱ्यांनी चुकीचं काम केले त्या अधिकाऱ्यांच्या पाठीमाग हात धुवून सुप्रीम कोर्टापर्यंत त्या ठिकाणी जाण्याची भूमिका आहे तुम्हाला माहित आहे परवाजी दादा सांगितलंय एका साध्या केससाठी आमच्या वडिलांनी मानेला म्हणजे त्या ठिकाणी सातारा कोर्टात आलो तर तुम्हाला माहित नसेल तर तुम्हाला विषय सांगतो जरा माने सातारा कोर्टात आले सातारा कोर्टाची रचना बघितली असे छोटे छोटे हॉल होते जो दरबार हॉलमध्ये मोठं असतं तिथून माणसं लिहायला बसायची तिथं त्या दरबार हॉलमध्ये स्पेशल केस घेतली जेवढी म्हणजे त्या गुलाबराव तर रक्त माझ्यात आहे त्यामुळे त्या माणसांना काय करायचं ही माझी भूमिका ठाम झाली त्या अधिकाऱ्यांनी ज्या चुकीच्या पद्धतीने काम केलं त्यांना पण काय कसं काय करायचं त्यांच्या सहाय्या आहेत त्यांनी लिखी दिले आहे आणि प्रत्येक मुद्दा माझ्याकडे आहे मी अभ्यास आहे त्या ठिकाणी कुठलाही मुद्दा मांडत नाही निश्चित सुप्रीम कोर्टामध्ये जागलं तर जाणार आहे पण ज्या अधिकाऱ्यांनी नगरपालिकेच्या राजकारणामध्ये इलेक्शन मध्ये दुखीच्या पद्धतीने काम केलं त्यांना त्या ठिकाणी शिक्षा झालीच पाहिजे त्यासाठी आमची भूमिका असेल